ॲडव्होकेट भाई समीर देसाई, शेतकरी कामगार पक्ष सातारा जिल्हा अध्यक्ष. आज शेतकरी कामगार पक्ष, बळीराजा शेतकरी संघटना व राष्ट्रीय समाज पक्ष हे आम्ही संयुक्तपणे कराड तहसीलदार कचेरीसमोर उसाला चार हजार रुपये दर मिळावा म्हणून बसलेलो आहोत. तसेच मह म्हैशीला च्या दुधाला दहा शंभर रुपये दर व गाईच्या दुधाला ऐंशी रुपये दर मिळावा म्हणून आज बसलेलो आहोत. दोन हजार बारा साली ज्यावेळेला संयुक्तपणे आंदोलन झालेलं पाचोड फाट्यावर, त्यावेळेला अठ्ठावीसशे रुपये दर मिळालेला उसाला. आज बारा वर्षानंतर पाटण तालुक्याला सत्तावीसशे रुपये दर जाहीर करण्यात आलेला आहे. ह्या मुर्दाड सरकार जे आहे त्याला जाग येण्यासाठी आम्ही डेमोक्रेसी पद्धतीनं आज इथे धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. खताचे दर वाढलेले आहेत, तरी ऊसाचा दर वाढलेला नाही आहे. जर आज आम्ही शांततेत आंदोलन इथं करत आहोत, जर सरकारने चार हजार रुपये ऊसाला दर दिला नाही तर रास्ता रोको आंदोलन आम्ही दिनांक दहा जानेवारी रोजी करणार आहोत व नॅशनल हायवे बंद पाडणार आहोत.
मी रासप जिल्हा उपाध्यक्ष संदीप धुमाळ. तसेच आज आज आपल्याला तीन संघटना एकत्र येऊन ऊस दरासाठी व दूध वाढीसाठी आंदोलनाला एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. रासप, बळीराजा संघटना आणि शेकापा तसेच रयत मंच अशा चार संघटना एकत्र येऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आज आम्ही एक दिवसीय तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला बसलो आहोत. आज बळीराजा एवढा बळीराजाचं एवढं लोकांचं शेतीला दुधाला भाव मिळालेला नाही. शेतकऱ्यांना दुधासाठी म्हशीच्या दुधासाठी शंभर रुपये भाव मिळावा व गाईच्या दुधासाठी ऐंशी रुपये भाव मिळावा व उसाला चार हजार रुपये भाव मिळावा, यासाठी आम्ही आज एक दिवसीय धरणे आंदोलन इथं बसलो आहोत आणि शासनाने लवकरात लवकर याच्यावरती न्याय द्यावा ही विनंती. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, रयत विचार मंच यांच्या माध्यमातून एक दिवसीय उपोषण करीत आहे. शेतकरी कशासाठी उपोषण करत आहे तर उसाला दर मिळावा. गेले दहा वर्षे झालं उसाला दर मिळत नाही, दुधाला दर दहा वर्ष झालं वाढला नाही, म्हैशीच्याही नाही गाईच्याही दुधाला वाढले नाहीत. गाईच्या दुधाला शंभर गाईच्या दुधाला सत्तर रुपये मिळावं आणि म्हैशीच्या दुधाला शंभर रुपये मिळावं यासाठी शेतकऱ्याचा हे धावा आहे. तरी आज तीन मिटिंग झाल्या कलेक्टर ऑफिसमध्ये, कारखानदार आणि शेतकरी संघटनाचे प्रतिनिधी व कारखानदार यांचे प्रतिनिधी. तीन मिटिंगामध्ये कोणताही मार्ग निघाला नाही. प्रत्येकाने सांगितलं तीन हजार देऊ, बत्तीसशे देऊ. काही कारखान्याने गेल्या वर्षी अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये दिले असताना आज त्या कारखान्याने सत्तावीसशे रुपये भाव दिला आहे. ही लावलेली शेतकऱ्यांची व संघटनेची थट्टा आहे. आता इथून पुढे शेतकरी आणि संघटना ह्या थट्टा सहन करणार नाहीत, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गानं आज कराड तहसीलदार कचेरीच्या समोर एक दिवशी उपोषण केलेलं आहे. पण आम्ही इथून पुढे उपोषण शांततेच्या मार्गाने करेल अशी अपेक्षा प्रशासनाने ठेवू नये, कारण आम्ही शांततेच्या मार्गाने कलेक्टरने ज्या ज्या वेळेला बोलवलं त्या त्यावेळी आम्ही गेलो, पण आम्हाला तिथं न्याय मिळाला नाही. आम्हाला पुढच्या काळामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय न्याय मिळणार नाही, हे आमचा दहा वर्षातला अनुभव आहे. म्हणून प्रशासनाने लवकरात लवकर आमचा चार हजार रुपये शेतकऱ्याला भाव घोषणा करावी, अन्यथा आमच्या पुढे आमचे मार्ग रिकामे आहेत. आम्ही वेळ प्रसंगी नॅशनल हायवे रोखू, राष्ट्रीय महामार्ग रोखू आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू. आणि तरी जर न्याय मिळणार नसेल तर वेळ प्रसंगी मंत्रालयावर जाऊन आम्ही आंदोलन केलं केल्याशिवाय राहणार नाही. आज दोन हजार सोळा रोजी आम्ही मंत्रालयाच्या समोर तूर, ऊस, साखर असं सर्व टाकून आंदोलन केलं आहे. हा काही नवीन इतिहास नाही आम्हाला. शंभर टक्के आम्ही या ऊसाच्या दरावर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच दोन शब्द मी सांगत आहे.
आज सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी रयत विद्यार्थी विचार मंच तसेच राष्ट्रीय समाज पक्ष तसेच बळीराजा शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्याच्या निमित्ताने शेतकऱ्याला प्रतिटन चार हजार ऊसाला दर मिळावा हा मुद्दा आम्ही आज मांडलेला आहे. त्याचबरोबर म्हशीच्या दुधाला शंभर रुपये भाव तसेच गाईच्या दुधाला ऐंशी रुपये भाव मिळावा म्हणूनच आज आम्ही तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर एक दिवसीय लक्षणीय आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलं आहे. याच निमित्ताने मी प्रशासनाला सांगू इच्छितो की आपण शेतकऱ्याला चार हजार रुपये प्रति टन देऊन न्याय द्यावा, योग्य विचार करावा, तसेच दुधाला शंभर रुपये दर देऊन न्यायपूर्वक आपण निर्णय घ्यावा, तसेच गाईच्या दुधाला ऐंशी रुपये देऊन माझ्या बळीराजाचा आपण विचार करावा, एवढीच नम्र विनंती.